जळकोट ते श्री क्षेत्र कपिलधार ही महापदयात्रा गेल्या 25 वर्षापासून जळकोट या नगरीमधून कपिलधार या क्षेत्रामध्ये जाते. राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य माऊलीच्या अनेक वर्षाची चालू असलेली पदयात्रा, त्या पदयात्रेमध्ये हे जळकोट मार्गे असं या मधल्या मार्गे जाऊन चाकूर एका ठिकाणी त्यांच्यामध्ये सामील होते. या दिंडीचं वैभव आहे. जाते वेळेस परमरेश पारायण सोहळा असतो, शिवपाठ असतो, गात्यावरील भजन असते. सुंदर असं माऊलीच्या जयघोषामध्ये ही जळकोटून निघालेली पदयात्रा 27 तारखेला जळकोटून प्रस्थान झालेली आहे आणि ही पदयात्रा दरमजल करीत दिनांक 6 तारखेला कपिलधार या बीड जिल्ह्यातील कपिलधार या सत्रामध्ये या दिंडीचं पदार्पण होणार आहे आणि तिथं गेल्यानंतर संत शिरोमणी मन्मथ माऊलीचं दर्शन घेऊन सर्व भक्तमंडळी आपल्या आपल्या गावी वापस येतात.